आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये लिंगायत प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलंय. आज खेळाडूंचा लिलाव व ट्रॉफी अनावरण विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये माजी नगरसेवक संजय तेलनाडे, प्रमोद पाटील, किशोर पाटील, आशिष पाटील, प्रवीण पाटील व लिंगायत समाजातील व टीम मालक यांच्या उपस्थितीत हा लिलाव प्रक्रियेचा कार्यक्रम पार पडला. हे सामने बारा, तेरा आणि चौदा जानेवारीला होणार आहेत. इचलकरंजी शहरामध्ये लिंगायत समाज मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या आठ वर्षापासून लिंगायत प्रीमियर लीगचं आयोजन केले जाते. हे प्रीमियर लीग आठ टीममध्ये खेळवले जाते. दरवर्षी लिंगायत समाजाच्या वतीने याचं नियोजन केले जाते. आज यंदाच्या वर्षीच्या लिंगायत प्रीमियर लीगची ट्रॉफी अनावरण व खेळाडूंची लिलाव प्रक्रिया आज सोनाली हॉटेल इथे पार पडली. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी अनावर करण्यात आली. लिंगायत प्रीमियर लीग दरवर्षी घेतली जाते. यावर्षी प्रीमियर लीग ही डीपी क्रिकेट ग्राउंडवर घेण्यात येणार आहे. यामध्ये सुमारे आठ टीमचा समावेश करण्यात आलाय. यामध्ये आठ टीम मालकांनी आपल्या शहरातील लिंगायत समाजातील क्रिकेट खेळाडूंची बोली लावून आज टीम तयार करण्यात आली आहे. येणाऱ्या काळामध्ये हे क्रिकेट सामने जिम्नॅशियम मैदानावर मोठ्या प्रमाणात घ्यावी अशी मागणी क्रिकेट चाहत्यांनी व क्रिकेट खेळाडूंनी केली आहे. पुढच्या वर्षी हे क्रिकेट सामने जिम्नॅशियम मैदानावर घेतले जाईल अशी ग्वाही लिंगायत प्रीमियर लीगच्या आयोजकांनी मान्यवरांना दिली आहे. त्यांनी बोलताना म्हणाले, लिंगायत समाज हा इचलकरंजी शहर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या आठ वर्षापासून लिंगायत प्रीमियर घेतली जाते. लिंगायत प्रीमियर लीगला काय मदत लागेल ती माझ्याकडून दिली जाईल अशी ग्वाही त्यांनी बोलताना दिली आहे. तसेच विविध मान्यवरांची भाषणे करण्यात आली. यावेळी ही लिलाव प्रक्रिया सोनाली हॉटेल इथे क्रिकेटपटूंच्या पॉईंटद्वारे करण्यात आली आहे. आठ टीम मालक व टीमची घोषणा करण्यात आली आहे. प्रत्येक टीममध्ये चांगले खेळाडू घेण्यात आले. विजेत्या स्पर्धकाला ट्रॉफी, रोख बक्षीस देण्यात येणार आहे. यावेळी विविध मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. हे सामने बारा, तेरा आणि चौदा जानेवारीला होणार आहेत.
यावेळी लिंगायत प्रीमियर लीगच्या वतीने व समाजाच्या वतीने येणाऱ्या टीम मालक व प्रमुख पाहुण्यांना बसवेश्वर महाराजांची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक संजय तेलनाडे, प्रमोद पाटील, आशिष पाटील, विठ्ठल तोडकर, अजित तोडकर, सूरज मिठारे, संजय तारदाळे, शशिकांत निजे, प्रवीण पाटील, राहुल तारदाळे, अविनाश पाटील, उत्तम मोकाशी, ओमकार दरिवे, भूषण माने, मालकदादा पाटील, सागर दरिवे, प्रशांत कारंडे, निलेश पाटील, स्वप्नील पाटील, अभिषेक विभुते, विनायक स्वामी, प्रवीण पाटील या टीम मालकांनी बोली लावून आपल्याकडे चांगले खेळाडू घेऊन आपली टीम विजयी होणार असा निर्धार या संघ मालकांनी आत्मविश्वासपूर्वक दर्शवला आहे. हे सामने शहरातील डीपी क्रिकेट ग्राउंडवर डे नाईट घेण्यात येणार आहेत. सर्व क्रिकेट सामने लिंगायत प्रीमियर लीग यांच्यामार्फत घेण्यात येणार आहेत. यामध्ये संपूर्ण लिंगायत समाजातील क्रिकेट खेळाडू असतील. लिंगायत प्रीमियर लीग घेण्यामागचा उद्देश असा की लिंगायत समाजातील क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे व ही मुले राज्यामध्ये, देशामध्ये खेळावी, यासाठी याचं दरवर्षी आयोजन केलं जातं. यामधून बरेचसे खेळाडूंनी आज घडलेले आहेत या लिंगायत प्रीमियर लीगच्या वतीने. असेच दरवर्षी क्रिकेट सामने मोठ्या प्रमाणात घ्यावे असे आश्वासन मान्यवरांनी दिलं आहे.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.